Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण Financial Planning हा लेसन बघतोय आणि त्याचा आपला Problem Set six हा चालू आहे. याच्यामधला question number one two three आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे आणि आता आपण डायरेक्टली बघणार आहोत तुमचा क्वेश्चन नंबर फोर, की जे तुम्हाला फोर मार्क्स मिळवून देतील तुमच्या एक्झाममध्ये. तर सगळ्यांनी नीट लक्ष द्या, समजून घ्या आणि पैकीचे पैकी मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. फक्त आपल्याला चार बेसिक ऑपरेशन इथे करायचे, multiplication, division, plus and minus हेच करायचं आणि हे उदाहरण नीट समजून घ्यायचं, बाकी काही नाही विशेष या उदाहरणामध्ये. ठीक आहे. At the start of the year there was twenty four thousand in the saving account. चोवीस हजार रुपये सेव्हिंग अकाउंटमध्ये होते सुरुवातीला. After adding fifty six thousand to this, the entire amount was invested in the bank at the seven point five. पहिले सेव्हिंग अकाउंटमध्ये ट्वेंटी फोर थाउजंड होते, त्याच्यात फिफ्टी सिक्स थाउजंड ॲड केले आणि ती सगळी जी रक्कम आहे ती बँकेमध्ये इन्व्हेस्ट केली seven point five percent compound इंटरेस्टने आणि मग थ्री इयर्सने टोटल अमाऊंट किती मिळतील हे काढायचं तुम्हाला. मग आता आपण काय करूया, स्टेप बाय स्टेप जाऊया. स्टेप बाय स्टेप काय करणार आहोत आपण, इथे जाणार आहोत. पहिले सेव्हिंग अकाउंटमध्ये किती होते, चला लिहूया. सेव्हिंग अकाउंट पहिली रक्कम किती होती, ट्वेंटी फोर थाउजंड रुपीज होते सेव्हिंग अकाउंटमध्ये. नंतर ॲडिंग ॲड्स किती, मग ॲड केल्यानंतर टोटल अमाऊंट किती झाली बघा, टोटल अमाऊंट किती झाली ती आपण काढणार आहोत. स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. पहिले किती होते तुमचे, twenty four thousand plus fifty six thousand add केले, त्याच्यात टोटल किती झाली रे रक्कम तुमची, six plus four ten, five plus two seven plus one eighty thousand. Total in रक्कम किती झाली तुमची, एटी थाउजंड रुपीज. आणि ही रक्कम मग इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांनी कंपाऊंड इंटरेस्ट. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे फॉर्म्युले लिहावं लागणार आहे, कोणते, पी मग आर मग एन, मग त्याच्यावरून अमाऊंट काढायचं, मग कंपाऊंड इंटरेस्ट काढायचं, हे सगळं आपल्याला इथे करायचं आहे. प्रिन्सिपल किती आहे मग तुमचं, eighty percent, eighty thousand rupees हे काय आहे तुमचं प्रिन्सिपल. रेट ऑफ इंटरेस्ट काय आहे, सेवन पॉईंट फाय पर्सेंट. आता बऱ्याच जणांना हे सेवन पॉईंट फाय पर्सेंटचं जरा अवघड जाईल, मग त्याचं आपण कन्व्हर्जन करून घेणार आहोत. ठीक आहे, कशा पद्धतीने seven point five percent, seven point five percent म्हणजे तुम्ही सेवन्टी फाय अपॉन टेन पण घेऊ शकतात. हां, हा पॉईंट काढून टाकायचा अपॉन टेन, आणि याला जर तुम्ही दोनने भाग दिला किंवा सॉरी फायने भाग दिला तर फाय टू जा टेन, हां फाय टू जा टेन आणि इथे फाईव्ह वन जा फाईव्ह, ओके फाईव्ह वन जा फाईव्ह आणि फाय फाय जा twenty five, fifteen upon fifteen upon two घेऊ शकतात तुम्ही. आलं लक्षात? सेवन पॉईंट फाय पर्सेंट म्हणजेच फिफ्टीन अपॉन टू.
शॉर्टकट. त्याच्यानंतर नंबर ऑफ इयर्स किती आहे? थ्री इयर्स. नंतर अमाऊंट कशी काढणार हे सगळं आपण फॉर्म्युलाने काढणार आहोत. इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना? आता आपण आपला फॉर्म्युला लिहिणार. फॉर्म्युला काय आहे? Amount is equal to P in bracket one plus R upon hundred raise to N. हा तुमचा फॉर्म्युला आहे, स्टँडर्ड फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. प्रिन्सिपल किती आहे तुमचं? एटी थाउजंड रुपीज गुंतवलेले आहे. वन प्लस आर किती आहे तुमचा? आर आहे तुमचा फिफ्टीन अपॉन टू. फिफ्टीन वरती लिहा, टू खाली लिहा, इन टू काय आहे तुमचं? हंड्रेड. रेस टू एन किती आहे? थ्री. आता हे कन्वर्जन करून घेऊया. एटी थाउजंड, हे कन्वर्जन कसं करायचं बघा. Two into hundred two hundred होणार आहे, रेस टू थ्री. मग आता two hundred into one two hundred आणि टू हंड्रेडमध्ये फिफ्टीन मिळवायचे. किती झाले? टू हंड्रेड अँड फिफ्टीन झाले. हां, हे बघा, हे कसं सोडवतो आपण, तुम्हाला इथे पाहिजे तर मी परत एकदा सोडून दाखवते समजावं म्हणून. याचा तिरकस गुणाकार करतो, टू हंड्रेड वन जा टू हंड्रेड, याच्यात पंधरा मिळवतो, किती? Two hundred and fifteen upon two hundred होणार आहे. आलं लक्षात? मग इथे एटी थाउजंड, इथे किती झाले? Two hundred and fifteen upon two हंड्रेडचा three वेळा आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे, तीन वेळा गुणाकार करायचा. आता खरं कॅल्क्युलेशन इथून पुढे सुरू होतं कॅल्क्युलेशन, बाकी सोपं आहे. So eighty thousand into two one five upon two hundred, three times म्हणून तीन वेळा लिहून घेणार आपण, साधं सोपं सिम्पल आहे. सगळ्यात छान आयडिया काय, झिरो झिरो कट करायची. हे दोन झिरो कट केले केले, अजून दोन झिरो कट केले केले. आता याला भाग देऊया टूने, टूला टूने एटला भाग देऊया. टू वन जा टू, टू फोर जा एट, ठीक आहे. परत या टूने पण भाग जाईल, टू वन जा टू, टू टू जा फोर, ठीक आहे. परत याने याला पण आपण देऊ शकतो टूने, टू वन जा टू, टू झिरो जा झिरो आणि इथे टू वन जा टू, ठीक आहे. इथपर्यंत आलेलं आहे. आता आपल्या आपल्याला काय करायचं, हे सगळं संपवलेलं आहे आपण. पण two one five two one five two one five याचा तीन वेळा गुणाकार करायचा आहे. हां, म्हणजे काय उरलं, two one five into two one five into two one five, okay, आणि अपॉन हंड्रेड, अपॉन हंड्रेड. मग आता काय करू शकतो रे, two one five two one five यांचं डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करू शकतो किंवा टू वन फायचा आपण स्क्वेअर फाइंड करून त्या पद्धतीने पण करू शकतो, किंवा ज्या संख्येच्या शेवटी फाय असेल त्याचं स्क्वेअर कसा काढणार, टू टाइम्स गुणाकार. बघा हा टू टाइम्स जर मल्टिप्लाय घेतलं टू वन फाय याचं मल्टिप्लाय करायचं असेल, तुम्हाला एक ट्रिक सांगितलेली आहे की ज्याच्या शेवटी पाच असेल काय करणार, शेवटी पंचवीस लिहून घ्यायचे आणि एकवीसच्या पुढची संख्या काय घ्यायची तुमची बावीस, आणि त्याचा गुणाकार करायचं, त्याचा मल्टिप्लाय करायचं. मग मल्टिप्लाय कसं करणार, ट्वेंटी टू वन जा twenty into one twenty one twenty one two जा फॉर्टी टू, आणि बावीस दुने एकवीस एक एकवीस एकवीस दुने बेचाळीस, त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ शेहेचाळ.
Four hundred and sixty two, four six two twenty five याचं मल्टिप्लिकेशन आलं. या दोघांचं स्क्वेअर काढून घेतला मी पहिले. Four six two two five into two one five राहिला अजून आणि आपण हंड्रेड. मग आपल्याला आन्सर इझिली मिळेल. ठीक आहे, मी शॉर्टकट मेथडने काढले. आता आपल्याला काय करणार, फोर सिक्स टू टू फायला टू वन फायने मल्टिप्लाय करायचं, ते आपण इथे करून घेऊया. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन. चला आता काय करूया, इथे फोर सिक्स टू टू फायला टू वन फायने मल्टिप्लाय करायचं. Five five za twenty five carry over two, five two za ten, ten plus two twelve, five two za ten plus one eleven, six five za thirty, thirty plus one thirty one आणि फाय फोर जा twenty, twenty plus three twenty three. ठीक आहे, इथे झिरो घेत असतो वनने, म्हणजे तेच आन्सर येईल five two two six four. परत इथे दोन झिरो घेणार आपण. आता परत टूने, टू फाय जा ten carry over one, two two za four plus one five, two two za four, two six za twelve carry over one, two four za eight plus one nine. बघा, गडबड करा करू नका बघा मल्टिप्लिकेशनमध्ये, तेच आन्सर आपलं बरोबर येईल. Five seven three, five plus two seven plus one eight, thirteen. याची ॲडिशन करतोय आपण, नाईन आणि इथे नाईन. एकदम राईट आन्सर आलेला आहे nine nine three eight three three seven five. हे आलं आपलं मल्टिप्लिकेशन. आपण हे लिहिणार nine nine three eight three seven five, पण आपण हंड्रेड अजून बाकी आहे, त्याला पॉईंट द्यायचं बाकी आहे. ठीक आहे, आता हे मल्टिप्लिकेशन मी रफ करते. किती सोपं एक्झाम्पल आहे. पहिले काय करायचं, सेव्हिंग अकाउंटमध्ये त्यांनी चोवीस हजार टाकले, मग परत छप्पन्न हजार ॲड केले, टोटल रक्कम ऐंशी हजार झाली, ती त्यांनी इन्व्हेस्ट केली या सगळ्या अटी आणि शर्तींवरती. मग मी सेवन पॉईंट फाय पर्सेंट होतं म्हणून त्याचं अशा पद्धतीने कन्व्हर्जन केलं, फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युलामध्ये किमती टाकल्या आणि अशा पद्धतीने आले. मग आता फायनल आन्सर पण आला. आता झिरो अपॉन हंड्रेड आहे, अपॉन हंड्रेड आहे म्हणजे तुमचं अमाऊंट काय येणार आहे तिकडे, एक मिनटं हां, इथं काय होतं रे, हां फाय होतं इथे पुढे बघा. मग काय येईल तुमचं अमाऊंट येणार आहे तुमचं nine nine three eight three seven five upon hundred म्हणजे दोन घरानंतर पॉईंट, एवढी अमाऊंट त्याला तीन वर्षानंतर मिळणार आहे. झालं, आलंय आन्सर आपलं. What will be the total amount after three years? The total amount after three years is हां ninety nine thousand three hundred and thirty three rupees and seventy five पैसे, एवढे रुपये मिळणार आहे. त्यांनी गुंतवले ऐंशी हजार, पण मिळणार किती त्याला नव्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर रुपये. Therefore total amount, therefore total amount after three years, after three years किती मिळणार, ही वरची टोटल अमाऊंट ही लिहून टाका.
ठीक आहे. छान छोटासा सोपासा प्रश्न होता, फक्त कॅल्क्युलेशन महत्त्वाचं आहे. इथे मी काय केलं लक्षात घ्या, फक्त हे फिफ्टीन अपॉन टू असं लिहिलं, याचं टू हंड्रेड केलं, मग याने याला मल्टिप्लाय केलं टू हंड्रेड अँड फिफ्टीन, याचा तीन वेळा गुणाकार केला, शून्य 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 कट केला, या टूने याला भाग दिला, परत या टूने याला भाग दिला, परत टूने इथे इथपर्यंत आलं. मग या तिघांचा गुणाकार मी शॉर्टकटने केला, टू वन फायचा स्क्वेअर, मग प हा आला four six two two five, त्याला परत टू वन फायने मल्टिप्लाय केलं, हे आलं, मग परत दोन घरानंतर पॉईंट दिला, आला आन्सर. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोर पण झालेला आहे. Let's move to the question number five. So student, हे आहे तुमचं नेक्स्ट एक्झाम्पल मिस्टर मनोहरचं. ठीक आहे, एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात, Mister Manohar gave twenty percent of his income to his elder son and thirty percent part of to younger son. Mister कोण आहे तुमचे? मिस्टर मनोहर आहे. ते त्यांना दोन मुलं आहे, एक छोटा मुलगा, एक मोठा मुलगा. मोठ्या मुलाला त्यांनी thirty percent twenty percent amount दिली, छोट्या मुलाला त्यांनी थर्टी पर्सेंट अमाऊंट दिली. Then he gave ten percent of the balance to donation. तरी उरलेली रक्कममधून दहा टक्के त्यांनी काय केली? डोनेट केली. कोणी? मिस्टर मनोहर यांनी. He still had one lakh eighty thousand. तरी त्यांच्याकडे उरले किती? एक लाख ऐंशी हजार. तर त्यांचं इन्कम किती? इन्कम माहिती आहे का तुम्हाला? मग आपण काय करतो, सगळ्यात पहिले मिस्टर मनोहर ट्वेंटी पर्सेंट काय दिले, मग त्यांचं जे इन्कम आहे ते आपल्याला माहिती आहे का नाही? आपण इन्कम काय म्हणूया आपलं? X. Let the income of कोणाचं रे? मिस्टर मनोहर. मिस्टर मनोहर यांचे किती मांडलं आपण? एक्स रुपीज, एक्स रुपीज मांडलेला आहे. ठीक आहे. Twenty percent of his income to his elder son. Okay, to elder son. Elder म्हणजे मोठा मुलगा, यंगर म्हणजे छोटा मुलगा. मोठ्या मुलाला किती दिलं? ट्वेंटी पर्सेंटच दिलं, हां, कारण तो मोठा आहे म्हणून. आणि छोट्या मुलाला किती दिलं? टू the younger सन, जास्त दिलं जरा, छोट्यावरती जास्त जीव राहतो ना, म्हणून छोट्याला किती दिलं? थर्टी पर्सेंट दिलं. मग टोटल टोटल दिलेलं किती आहे? टोटल दिलेली रक्कम त्याने फिफ्टी पर्सेंट आहे. Okay, so total fifty percent, twenty plus thirty किती झाले? Fifty percent income to sons, सन्सला त्यांनी दिलेलं आहे. मग आता पहिले काय करावं लागणार आहे आपल्याला? फिफ्टी पर्सेंट दिलं म्हणजे एक्सच्या फिफ्टी पर्सेंट किती आहे ते काढावं लागणार आहे. त्यात पहिले काय करणार आहोत आपण? रिमेनिंग अमाऊंट, रिमेनिंग अमाऊंट काढूया. कशी काढणार आहे रिमेनिंग अमाऊंट बाळांनो? त्याचा पगार किती आहे? एक्स, त्याच्यातून फिफ्टी पर्सेंट ऑफ एक्स हे काढणार आहोत. कशा पद्धतीने बघा, हे हा पगार आहे, त्याच्यातून फिफ्टी पर्सेंट त्यांनी मुलाला वाटून दिलेली आहे, मग उरलेली रक्कम काय? त्याची बॅलन्स रक्कम आहे. So x minus fifty percent म्हणजे fifty upon hundred of x म्हणजे इंटू एक्स. मग फिफ्टी वन जा फिफ्टी, फिफ्टी टू जा हंड्रेड. काय येईल तुमचं इथं? X is equal to one upon two, इथे मायनस पाहिजे रे, X minus x into one x, x minus two. ठीक आहे. मग आता आपण याचा क्रॉस मल्टिप्लाय करूया. टू इंटू एक्स काय झाले तुमचे? Two x minus x upon two. मग टूमधून इथे काहीच नाही म्हणजे वन असतो. टूमधून वन गेला, वन एक्स उरला. हां, x upon two. X upon two काय झाली त्याची रिमेनिंग अमाऊंट किंवा बॅलन्स म्हणूया आपण. काय आला तुमचा बॅलन्स? बॅलन्स कोणाचा रे? तुमच्या मिस्टर मनोहरचा बॅलन्स एक्स अपॉन टू इथे आलेला आहे. आता या बॅलन्समधून तरी त्यांनी काय केलं? Ten percent given to the donation. Therefore ten percent of x upon two काढावं लागणार आहे आपल्याला. येतं लक्षात? काय करूया? देअरफोर डोनेशन किती दिलेलं आहे? डोनेशन त्यांनी किती दिलेलं आहे? Ten percent of balance. Balance किती आहे? X upon two. मग ten percent of x upon two म्हणजे ten upon hundred of x upon two म्हणजे x upon two. Zero zero cut झाले. मग किती झाले? एक्स अपॉन ट्वेंटी. म्हणजे डोनेशन किती दिलेलं आहे? X upon twenty. येतं का लक्षात? आपण एक स्टेप बाय स्टेप जातोय की त्या मिस्टर मनोहरला पगार किती ते माहिती नाही, आपण तो एक्स मांडला. मो छोट्या मु मोठ्या मुलाला ट्वेंटी दिले, मोठ्या मुलाला थर्टी पर्सेंट, टोटल दिले किती? Fifty percent. बॅ रिम अमाऊंट किती बॅलन्स राहिला? बॅलन्स अमाऊंट मग त्याच्या पेमेंटमधून आपण ही फिफ्टी पर्सेंट काय केली? मायनस केली. मग फिफ्टी अपॉन एक्स म्हणजे किती राहिली ती balance amount? X upon two. त्याच्यातून उरलेले त्याने डा दहा टक्के दान केलं, डोनेशन केलं. हां, मग एक्स अपॉन टूच्या ह्या बॅ ही बॅलन्स रक्कम याच्या टेन पर्सेंट काय केलं त्याने? डोनेशन केलं. डोनेशन केलं किती? X upon twenty. आत्ता आपल्याला खरं काढायचं आहे, तरी त्याच्याकडे राहिले किती? एक लाख ऐंशी हजार. आत्ता टोटल बॅलन्स किती राहिले तो आपण काढूया. Therefore the balance is equal to balance. मग आता हा बॅलन्स कसा काढणार आहे तुम्ही? त्याचा पेमेंट, त्याचा पेमेंट किती आहे? एक्स. एक्समधून काय मायनस करणार? त्याचं त्या मुलांना दिलेली रक्कम उरून किती राहिली? X plus x upon two. आणि त्यांनी डोनेशन केलेली किती? X upon x upon twenty. हे करून म्हणजे ही मुलांना दिलेली, डोनेशन केलेली, मग उरलेली रक्कम किती? One lakh eighty thousand. मग आता हे आपल्याला सॉल्व करावं लागणार आहे. सॉल्व कसं करणार आहे तुम्ही? याचा डिनॉमिनेटर सेम करावा लागणार आहे. हां, ट्वेंटी जर केला तर कसं करावं लागेल? तर तुम्हाला याला टेनने मल्टिप्लाय करावं लागेल. टू टेन जा ट्वेंटी. इथे पण टेनने करावं लागणार आहे, तेव्हा सारखं होणार. मग टेन एक्स होईल इथे आणि इथे ट्वेंटी. झालं का? दोन्ही छेद काय आले? सारखे. म्हणजे हे सारखं करावं लागेल. एक्स अपॉन ट्वेंटी आपण काय करतो? छेद सारखे करून घेतो ना. मग याचा छेद वीस येण्यासाठी या टूला आपण दहाने मल्टिप्लाय केला. मग इथे दहाने केलं तर वरती पण काय करावं लागत असतं आपल्याला? दहानेच मल्टिप्लाय करावं लागतं. त्याला राग येतो ना, मॅथमॅटिक्सचा हा रूल माहिती आहे. मग आपण हे करून घेतलं अशा पद्धतीने. हे तुम्हाला समजण्यासाठी मी इथं समजून सांगितलं होतं.
ठीक आहे. किती आलं मग तुमचं इथे? Ten x upon twenty minus x plus ट्वे हे आलेलं आहे. मग ten x plus one x किती आलं रे तुमचं? इलेवन एक्स आलं. इलेवन एक्स अपॉन हे ट्वेंटी ट्वेंटी ऐवजी एकदा. आता परत आपल्याला काय करावं लागणार आहे? हे क्रॉस मल्टिप्लाय करून हे सॉल्व करावं लागणार आहे. हे कसं सॉल्व करायचं? हा इकडे तिरकस गुणाकार केला, twenty x minus eleven x upon किती रे? ट्वेंटी. मग ट्वेंटीमधून इलेवन गेले, किती उरले तुमचे? Nine x upon twenty. ही झाली तुमची उरलेली रक्कम, the balance. उरला किती त्याच्याकडे शेवटी? Nine x upon twenty. मग त्याच्या one one upon eighty thousand काढलं तर आपल्याला त्याचं पेमेंट हे मिळणार आहे. I think तुम्हाला एक्झाम्पल समजलं असेल. पहिले आपण बॅलन्स काढला, मग डोनेशन किती केलं ते, त्याच्यानंतर टोटल the balance कसा येईल त्याचा, त्याच्या पेमेंटमधून त्याने मुलांना दिलेली रक्कम आणि डोनेशन केलेली रक्कम ही मायनस केली की उरले त्याच्याकडे एवढे पैसे. एवढ्या पैशाच्या वन लॅक एटी थाउजंड जर काढलं की आपल्याला काय मिळणार आहे तिथे आपलं त्याचं पेमेंट. ठीक आहे, चला आता हे स-, समजलं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. मी आता हे रफ करते. स्टील हॅड किती रक्कम आहे? He still had one lakh eighty thousand. One lakh eighty thousand rupees अजून उरलेले त्याच्याकडे. मग किती येईल बॅलन्स रे? नाईन एक्स अपॉन ट्वेंटी हं आणि वन लॅक एटी थाउजंड याच्या आपण काढूया. आता कसं करणार रे? हा ट्वेंटी इकडे काय डिवाइडला आहे, तिकडे जाणार तुमचं मल्टिप्लिकेशनला. हं, सोपं कसं करता येईल ते तुम्हाला सांगते. One lakh eighty thousand into हा ट्वेंटी वरती नेला. ठीक आहे, मग अजून काय करू शकतो रे इथे आपण? हा नाईन इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइडला नेऊ शकतो अजून. Therefore x is equal to one lakh eighty thousand into twenty upon nine. आता नाईनने याला आपोआप छान मस्त भाग जातोय. नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन, नाईन झिरो जा झिरो, नाईन झिरो जा झिरो, नाईन झिरो जा झिरो, नाईन झिरो जा झिरो. किती आले तुमचे? Twenty thousand. Therefore x is equal to twenty thousand into twenty. Twenty thousand into twenty किती होईल तुमचे? टू टू जा फोर, त्याच्यावर ते हे चार झिरो देऊन वन टू थ्री फोर, त्याच्यावर अजून एक झिरो द्या, म्हणजे बाबा किती आले? किती आहे पगार त्याला? त्याला पगार आहे चार लाख रुपये. कोणाला? मिस्टर मनोहर यांना. ठीक आहे, किती पेमेंट आहे त्यांना? चार लाख. चार लाख पेमेंट आहे. याच्यातली ट्वेंटी पर्सेंट रक्कम कोणाला दिली? छो मोठ्या मुलांना छो थर्टी पर्सेंट छोट्या मुलाला दिली, पन्नास टक्के डोनेट केली. मग आपण बॅलन्स काढला, एक्समधून ही फिफ्टी पर्सेंट मायनस केल्यानंतर आपल्याला बॅलन्स मिळाला एक्स एक्स अपॉन टू. हां, त्याच्यानंतर डोनेशन केलं, मग एक्स अपॉन टूचे टेन पर्सेंट डोनेशन केलं, मग ते राहिलं x x x upon twenty. मग टोटल बॅलन्स काय? त्यांचा पेमेंट, मग त्या मुलाला दिलेली रक्कम आणि डोनेशन केलेले, हे आपण प्लस करून हे सगळं अशा पद्धतीने सोडवलं. हा तुमचा नाईन एक्स अपॉन ट्वेंटी काय आला? बॅलन्स. मग तरी त्याच्याकडे एक लाख ऐंशी हजार शिल्लक आहे. मग एक लाख ऐंशी हजार किती? नाईन एक्स अपॉन ट्वेंटीचे एक लाख ऐंशी हजार किती? म्हणजे ती चार लाख. म्हणजे त्या मिस्टर मनोहरला मग इथे लिहा, that is what was the Manohar's income, therefore the income of, इथे लिहायला विसरू नका, therefore the income of मिस्टर मनोहर. मिस्टर मनोहर किती आहे रे तुमचं? चार लाख. हे लिहायला विसरू नका. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फाय पण आपला इथे झालेला आहे. Let's move to the next question. So student, हे आहे तुमचा क्वेश्चन नंबर सिक्स तुमच्या प्रॉब्लेम सेट सिक्समधला. Kailash used to spend eighty five percent of his income. कैलाशचं काहीतरी इन्कम आहे, त्या इन्कमचा एटी फाय पर्सेंट काय करतो तो? स्पेंड करतो, खर्च करून टाकतो. When his income increases by thirty six percent, त्याचं इन्कम जेव्हा छत्तीस टक्क्याने वाढतंय, his expenses also increase by forty percent of his earlier expenses. त्याचा खर्च पण वाढतोय, पेमेंट वाढतं, त्याचा खर्च पण वाढतोय. मग how much percentage of his earning save now? आता हे जरा वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी छानपैकी समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, इथे आपण डायरेक्ट एक्स नाही मान मानता त्यांनी डायरेक्ट एटी फाय पर्सेंट खर्च करतो, मग फोर्टी पर्सेंट. आपण काय करूया, कैलासचं जे इन्कम आहे ते हंड्रेड रुपीज मानूया. Okay, therefore let the income of, मग आपण काय करूया, त्या कैलासचं जे इन्कम आहे ते हंड्रेड रुपीज मानूया. Let the income of Kailash, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार आहे, हंड्रेड रुपीज त्याचं इन्कम आपण मानलेलं आहे. पुढे काय म्हणतात रे ते? ते आपल्याला म्हणतात की ही स्पेंड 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 म्हणजे एक्सपांडेचर, आपण काय म्हणतो त्याला? एक्सपांडेचर. त्याचा खर्च काय आहे? Eighty five percent. Expenditure किती येईल त्याचा? Eighty five percent. मग eighty five percent of hundred, हंड्रेडच्या शंभर रुपये पगार तर पंच्याऐंशी टक्के खर्च करतोय, म्हणजे किती रे? Eighty five percent of one hundred, eighty five म्हणजे eighty five upon hundred into ह इथे आपण into hundred, hundred hundred cut, म्हणजे शंभर रुपये पगार तर पंच्याऐंशी रुपये त्याचे काय आहे, त्याचा एक्सपांडेचर खर्च आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर when his income increase by thirty six percent, आता त्याचं इन्कम काय होतं थर्टी सिक्स पर्सेंटने वाढतोय. देअरफॉर न्यू इन्कम, आपण काय करूया, न्यू इन्कम, पहिले इन्कम किती आहे त्याचं? Hundred rupees. New income काय आहे? Thirty six percent of his expenses, या एक्सपेन्सेसच्या थर्टी सिक्स पर्सेंट. मग thirty six percent of expenses किती आले रे तुमच्या? Eighty five. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं. आता when his income increase by thirty six percent, त्याचा पगार किती काढलाय? थर्टी सिक्स पर्सेंटने आता इथे वाढलेला आहे. Therefore new income, new income काय होणार आहे त्याचा? पेमेंट थर्टी सिक्स पर्सेंटने वाढलाय. पहिलं पेमेंट किती आहे? हंड्रेड, हां, plus thirty six percent, thirty six percent of hundred. Okay, छत्तीस टक्के वाढला आहे ना शंभरच्या. मग hundred plus thirty six percent म्हणजे thirty six upon hundred into hundred, of काढून टाकलं तिथे मल्टिप्लाय, हंड्रेड वन जा हंड्रेड, हंड्रेड वन जा हंड्रेड, म्हणजे हंड्रेड प्लस थर्टी सिक्स, हां किती झालं one thirty six. One thirty six rupees काय झालं त्याचा त्याचा नवीन इन्कम झालेला आहे. न्यू इन्कम काय झालं त्याचं, हे न्यू इन्कम झालाय झालं आहे. कोणाचं, त्या कैलाशचं झालेलं आहे. इथपर्यंत क्लिअर. पहिले त्याचं पेमेंट आपण हंड्रेड रुपीज वा मांडलं आहे, पंच्याऐंशी टक्के खर्च करतो म्हणजे एक्सपांडेचर किती झालं त्याचं पंच्याऐंशी रुपये. न्यू इन्कम त्याच्या पहिल्या पेमेंटच्या थर्टी सिक्स पर्सेंट वाढलं म्हणून ते दुसरं जे नवीन इन्कम आहे ते एकशे छत्तीस रुपये झालेलं आहे. Then काय म्हणतात पुढे, when his income, जर त्याचा पगार थर्टी सिक्सने वाढतो, his expenses also increase by forty percent. आता परत आपण काय करतो, न्यू एक्सपांडेचर, न्यू एक्सपांडेचर, नवीन त्याचा खर्च पण वाढतोय ना. न्यू एक्सपांडेचर कसं काढणार आहे तुम्ही तुम्ही forty percent of his earlier expenses. Earlier expenses काय तुमचे, हां अर्लियर एक्सपान्सेस आहे तुमचं एटी फाईव्ह, हां मग forty percent of earlier expenses, earlier म्हणजे किती रे एटी फाय. पहिलं एक्सपांडेटर काय आहे, एक्सपांडेचर काय आहे eighty five, eighty five percent plus eight forty percent of eighty five. ठीक आहे, आता हे आपल्याला काढायचं आहे, लक्षात घ्या. Eighty five plus forty five percent म्हणजे forty five upon hundred, of म्हणजे multiply of eighty five, zero zero cut झाला. आता कसं करणार आहे तुम्ही, भाग देणार, टू टू जा फोर, टू फाय जा टेन, या फायने आपण याला इथं भाग देऊया, फाय वन जा फाय आणि फाय सेवन जा थर्टी फाय, बरोबर ना. आणि हां फाय वन जा फाय, उरला थ्री, फाय सेवन जा थर्टी फाय. मग इथे किती आलं eighty five plus seventeen two जा किती झाले तुमचे थर्टी फोर, म्हणजे तुमचे इथे नाईन आणि एट, नाईन, टेन आणि eleven, one hundred and nineteen rupees काय झालं त्याचं नवीन एक्सपांडेचर झालं. नवीन म्हणजे त्याचा पहिला खर्च पंच्याऐंशी होता, आता नवीन पेमेंट वाढल्यामुळे त्याचा नवीन खर्च काय झालेला आहे एकशे एकोणावीस रुपये, म्हणजे त्याचं पेमेंट वाढतं त्याचा खर्च पण काय होतो इथे वाढतो आहे. मग पुढे काय म्हणतात, how much percentage of his earning he save now. आता तो किती सेव्ह करतो ते आपल्याला इथे काढायचं आहे. ठीक आहे, मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण इन्कम, इन्कमचा फॉर्म्युला माहिती आहे. इन्कमचं कसं तयार होतं तुमचा खर्च, एक्सपांडेचर, एक्सपांडेचर प्लस सेविंग, हे आपण ऑलरेडी अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये ठ हा फॉर्म्युला शिकलेलो आहोत की तुमचं इन्कम कसं तयार होतं, तुमचा खर्च आणि तुमचे सेविंग मिळून तुमचं इन्कम. मग इन्कम किती, आता आपल्याला काय करायचं, तुमचं इन्कम जे आहे, आता इन्कम किती आहे त्याचं न्यू इन्कम किती आहे वन थर्टी सिक्स रुपीजला आहे, एक्सपांडेचर किती आहे वन वन नाईन. आणि मग आपण सेविंग इझिली काढू शकतो. काय करू शकतो, या वन थर्टी सिक्समधून हा प्लस वन वन नाईन आहे, इकडे जाताना मायनस वन वन नाईन करणार आणि मग तुम्हाला सेविंग हे मिळणार आहे. किती सेविंग्ज येतील रे, वन थर्टी सिक्समधून वन वन नाईन गेले, किती उरले तुमचे, हां इथे कुठेतरी करून घ्या पाहिजे तर वन थ्री थर्टी सिक्स याला राऊंड करते मी, वन वन नाईन इथे काय झाले तुमचे सिक्स्टीन, इथे टू झाले, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen and sixteen, seven झाले आणि इथे one, seventeen rupees seven saving किती झाले? सतरा रुपये काय झाले सेविंग. किती? हंड्रेड रुपीजच्या सतरा रुपये सेविंग झाले. मग आता आपल्याला काय करायचं आहे? सेवन्टीन रुपीज सेविंग झालेलं आहे. मग आता how much percentage, आता पर्सेंटेज काढायचं आहे. याचं काय करणार? पर्सेंटेज. म्हणजे I think तुम्हाला हे एक्झाम्पल समजलं असेल. पहिले कैलासचं इन्कम हंड्रेड रुपीज मांडलं, एक्सपेंडिचर म्हणजे त्याचा खर्च पंच्याऐंशी रुपये होता. नंतर त्याचं न्यू इन्कम छत्तीस टक्क्यांनी वाढलं, म्हणजे त्याचा पगार किती झाला? शंभरचा एकशे छत्तीस रुपये झाला. मग त्याचा खर्च पण चाळीस टक्क्यांनी वाढलाय, म्हणून न्यू एक्सपेंडिचर, पहिला अगोदरचा खर्च त्याचा पंच्याऐंशी रुपये होता, नंतर पगार वाढल्यामुळे चाळीस टक्क्यांनी त्याचं ख-, खर्च पण वाढला म्हणून एकशे एकोणावीस रुपये झाला. मग आता त्याचं सेव्हिंग किती झालं? सतरा रुपये झालेलं आहे. आता मला आपल्याला सेव्हिंगचं पर्सेंटेज, मग सेव्हिंगचं पर्सेंटेज कसं काढणार तुम्ही? सेव्हन्टीन अपॉन त्याचं new income one thirty six into hundred करणार. हे आता तुम्ही लिहून घ्या, मी स्क्-, किंवा स्क्रीनशॉट काढा, मी आता हा रफ करते. ओके, चला बघूया percentage of saving. Percentage of saving, सेव्हिंगचा आपण पर्सेंटेज काढणार आहोत, जसं प्रॉफिट पर्सेंट काढतो तसं. ओके, सेव्हिंग किती झाली आहे? सेवन्टीन अपॉन त्याचं न्यू इन्कम किती आहे? One thirty six into hundred. Okay, मग आता भाग कसा देणार रे? याला टूने देऊ शकतो. टू सिक्स जा ट्वेल्व, उरला वन, आणि टू एट जा सिक्स्टीन ना, टू एट जा सिक्स्टीन. इथे काय येईल रे? टू फाय जा टेन, टू झिरो जा झिरो. परत इथे टूने भाग देऊ शकतो आपण. टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, आणि इथे परत ट्वेंटी फाय होतील. मग सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, म्हणजे किती आलं? Twenty five upon two. Twenty five upon two म्हणजे पंचवीसच्या निम्मे किती? साडेबारा. हां, म्हणजे twenty two point twenty five percent direct काढू शकतो आपण. पंचवीसच्या निम्मे किती? साडेबारा टक्के. काय करतो तो? How much percentage of his earning he save now? He save, तुम्ही लिहू शकतात, he saves now twelve point twenty five percent of his income, of his income. ज्याला ट्वेंटी फाय अपॉन टू हे समजलं नाही त्याने असं भागाकार करून बघा. टू वन जा टू, टू टू जा फोर, हं परत टू फाय जा टेन, अशा पद्धतीने. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण तुमचा जो Problem Set six आहे त्याच्यामधले एकूण सहा उदाहरणं बघितलेले आहे. पुढचे जे दोन उदाहरणं आहे ते खूप मोठे मोठे आहे, ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो I think तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम सेट अगदी छानपैकी समजतोय, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.